प्रति लिटर 5 रुपये अनुदानाचा 1933 शेतकऱ्यांना लाभ. शासकीय दूध संकलन बंद. दूध उत्पादकांना 1 कोटी 4 लाखांचे अनुदान, 448 जणांचे अनुदान रखडले. दुग्ध उत्पादन करणाऱ्या शेतकऱ्यांना गाईच्या दुधाच्या प्रति लिटर मागे 5 रुपये अनुदान दिल्याने दिलासा मिळालेला असून बुलढाणा जिल्ह्यामध्ये आतापर्यंत 1,04,13,710 रुपयांचे अनुदान 1933 शेतकऱ्यांना मिळालेले आहे. जिल्हा परिषदेच्या सभेमध्ये सदस्यांची विचारणा, गुन्हा दाखल करण्याची मागणी. जातीचे खोटे प्रमाणपत्र सादर करून 14 जणांनी घेतला घरकुलाचा लाभ. रेशनच्या तांदळांची काळ्या बाजारामध्ये विक्री करताना पकडले. पातूर शहरामध्ये 7.54 क्विंटल धान्य जप्त, तिघांवर गुन्हा दाखल. महागाईच्या काळात 16,000त जगायचे कसे? शिक्षण सेवकांचा सवाल, पूर्णवेळ शिक्षक म्हणून नियुक्ती द्या. लाडक्या बहिणींसाठी राबलेल्या हातांना पैसे कधी मिळणार? जिल्ह्यामध्ये 2,500वर अंगणवाडी सेविकांना भत्त्याची प्रतीक्षा. मलकापूर पांगरा परिसरामध्ये कापसाच्या खेडा खरेदीत लूट, कमी दराने होते खरेदी, दुप्पट मजुरी देऊन सुद्धा मजूर मिळेना. मल्चिंग पेपर व ठिबक सिंचनाचा आधार, कलिंगड लागवडीला शेतकऱ्यांनी दिली आधुनिक तंत्रज्ञानाची जोड. तेलबिया पिके होत आहेत नामशेष, सूर्यफूल करडईची पेरणी शून्य, गहू हरभरा मका पिकांसह भाजीपाल्याकडे शेतकऱ्यांचा कल. कपाशी पिकावर लाल्याचा प्रादुर्भाव, टाकळी बुद्रुक परिसरातील चित्र, पिकाचे नुकसान, शेतकरी चिंतित. 2.5 महिन्यामध्ये हिरव्या मिरचीचे दर प्रति किलो 100 रुपयांनी घसरले. भाव कोसळल्याने शेतकरी हवालदिल, महानगरामधून मागणी घटली, दर दबावात. ज्वारीला 2400 ते 3240 रुपयांचा भाव, आहारात वापर वाढला. हिवाळ्यामध्ये गव्हापेक्षा दादर व ज्वारीची श्रीमंती. 15% आर्द्रता असलेल्या सोयाबीनची खरेदी होणार कधी? शेतकऱ्यांवर खरेदी केंद्रावरून माल परत घेऊन जाण्याची वेळ. संकेतस्थळामध्ये दुरुस्ती नाही, वर्ष संपायला 3 महिने शिल्लक. विहिरीसाठी 4 लाख अनुदान, पण लाभासाठी अर्ज करता येईना. अनुसूचित जाती व जमाती प्रवर्गातील शेतकरी लाभार्थींना सिंचन विहिरी बांधकामासाठी 4 लाखांचे अनुदान मिळणार आहे. आर्थिक वर्ष संपायला अवघे 3 महिने 10 दिवस शिल्लक असतानाही कृषी विभागाच्या संकेतस्थळावरती दुरुस्ती झाली नसल्याने योजनेच्या लाभासाठी शेतकऱ्यांना अर्ज करता येत नसल्याची परिस्थिती दिसून येत आहे. चांदीच्या भावामध्ये 4000ची घट, लग्नसराईमुळे मागणीत वाढ. सराफ बाजारामध्ये चढउतार, 6 दिवसांत 1100 रुपयांनी उतरले सोन्याचे दर. 17 डिसेंबरला सोने 76,900 रुपये तर चांदी 90,500 रुपये असे भाव बघायला मिळाले होते. 32 आरोग्य उपकेंद्रांना नाही हक्काची इमारत, रुग्णांवर मोफत उपचार करू, स्वतःची जागा कधी मिळणार सांगा. किमान तापमान वाढले, थंडीचा जोर मात्र कायम, गार वाऱ्यासह ढगाळ वातावरण, आरोग्यासह पिकांवरही परिणाम. हे काय, सोयाबीनचा भाव हमीभावापेक्षा 1000 रुपयाने कमी. वाशिम जिल्ह्यातील कृषी उत्पन्न बाजार समित्यांमध्ये सरासरी दर 3900च्या खाली. वाशिम जिल्ह्यातील बाजार समित्यांमध्ये सोयाबीनला 3800 ते 4100 रुपयांपर्यंत भाव मिळत आहे. शासकीय केंद्रात सुद्धा चाळणी करून ओलावा तपासून सोयाबीनची खरेदी केली जात आहे. अशामध्ये सोयाबीनचा उत्पादन खर्च मोठ्या प्रमाणात वाढलेला असताना सुद्धा सरकारने जाहीर केलेल्या दरापेक्षा शेतकऱ्यांना बाजारात कमी भावाने सोयाबीन विकावी लागत आहे.
शेतकरी मित्रांनो, तुमच्या मते सोयाबीन तसेच कापसाला किती हमी दर मिळाला पाहिजे? तुमचे मत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच तुम्ही आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशा महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या. कृषी विभागाचा उपक्रम, कृषी सहाय्यकांकडून प्रात्यक्षिक, सेंद्रिय शेतीसाठी शेतकऱ्यांना खत निर्मितीचे धडे. दरामध्ये 2500 रुपये घसरण, कांदा निर्यात धोरणाविरोधामध्ये शेतकऱ्यांचा संताप, लासलगाव कांदा लिलाव बाडले बंद. खामखेडा परिसरामध्ये उन्हाळा कांदा लागवडीची लगबग सुरू, परतीच्या पावसामुळे 2 वेळा टाकलेले उडे गेले वाया. हरभऱ्याचा खेळ खल्लास, सांगा बचाव कसा कराल, क्षेत्र वाढले मात्र संकट कायम, वातावरणातील बदलामुळे बसला फटका. नुकसानीमुळे निर्णय, बनकिनोळा परिसरातील स्थिती, कपाशीच्या पराठ्या उपटून रब्बीची पेरणी. कार्यालय सरकारी 25 कोटींची वीज बिल भरायला टाळाटाळ, महावितरण वीज वापरण्यावरच भर, बिल मात्र राहते थकीतच. आशेने लावलेल्या हरभऱ्याचा खेळ खल्लास, बचाव कसा कराल, शेतकरी चिंतेमध्ये, जमिनीतील बुरशीमुळे मर रोगाचा प्रादुर्भाव वाढला. शिरूर पाटोद्याच्या दूध संघांनी जीव सोडला तर 5 ठिकाणी 1.25 लाख लिटर दुधाचे संकलन, नवसंजीवनीची गरज, खासगी प्रकल्पाच्या स्पर्धेमध्ये सहकारी दूध संघ तग धरून. भाव वाढवून देण्याची मागणी, सीसीआयच्या खरेदी केंद्रावर 16,000 क्विंटल कापसाची खरेदी. शेतकऱ्यांच्या पदरी निराशा, सोयाबीनच्या दरामध्ये घसरण, मोड्यामध्ये आवक मंदावली. बालविकास प्रकल्प कार्यालय गावोगावी मिळतो चांगला प्रतिसाद, लेक लाडकी योजनेअंतर्गत कळमनुरी तालुक्यामध्ये 300 मुलींची ऑनलाईन नोंदणी. केळीला मिळतोय 1400 रुपयांचा प्रति क्विंटल दर, दर घटताच शेतकऱ्यांना बसतोय मोठा फटका. शेतकऱ्यांकडून औषध फवारणीवर भर, ढगाळ वातावरणामुळे गहू, हरभरा, तूर पिकांवर अळींचा प्रादुर्भाव. मांजरा कारखान्याकडून 2700 रुपयांप्रमाणे पहिली उचल, ऊस पुरवठादारांच्या खात्यामध्ये 1,14,000 मेगाटन ऊस गाळप, 87,000 क्विंटल साखर उत्पादन. औसा तालुक्यातील साखर कारखान्याचे धुराडे पेटले, गाळप हंगाम, बाहेरील कारखान्याकडून मोठ्या प्रमाणात ऊसतोड. शेतकऱ्यांचे जलसमाधी आंदोलन, कृषी पंपासाठी 24 तास वीज पुरवठा द्या, शेतकऱ्यांनी घेतला आक्रमक पवित्रा. धाराशिव जिल्ह्यामध्ये 7,886चे उद्दिष्ट, 7,250 घरकुलांना दिली मंजुरी, पावसाळ्यामध्ये झाले हाल, नवं घर यावर्षी तरी पूर्ण होणार का? थंडीचा कडाका, रेशमी शेतीवर संकट, पूर्णा तालुक्यातील स्थिती, कृषी विभागाकडून शेतकऱ्यांना उपयोजनेची मागणी. गतवर्षीच्या तुलनेमध्ये यंदा तीळगुळाचा भाव कमी, तीळ आताच घेऊन ठेवा, संक्रांतीला महागणार. तुमसर तालुक्यामध्ये अतिवृष्टीने झालेल्या घर व शेतीची नुकसान भरपाई द्या, तहसीलदारांना निवेदन, शिंदे सेना गटाची शासनाकडे मागणी. बारदाण्याअभावी धान खरेदी प्रभावित, 16 लाख क्विंटल धानाची खरेदी 30 नोव्हेंबरपर्यंत चुकारे, धान उत्पादक शेतकऱ्यांच्या प्रशासनाकडे सरकार लक्ष देईल काय? गैरव्यवहाराला बसते चाप, शिधापत्रिकेसोबत मोबाईल क्रमांक सीडिंग करणे गरजेचे, दुकानात रेशन आलं तर मेसेज येणार, तुम्ही मोबाईल नंबर अपडेट केला का? ई-पास चालेना, इतर कामे खोळंबली, 15 दिवसांपासून समस्या कायम, पुरवठा विभागाच्या सॉफ्टवेअरमध्ये बिघाड, कार्डधारकांना धान्य वितरण रखडले.
धानाला हेक्टरी 25,000 रुपये बोनस जाहीर करा, आमदारांनी सभागृहात वेधले लक्ष, रोजगारासाठी उद्योग स्थापन करा. तुम्हाला सुद्धा व्यवसाय करायचा आहे, कर्जासाठी ओबीसी महामंडळ करणार मदत, युवकांना स्वयंरोजगाराची संधी, बिनव्याजी कर्ज योजनेची सोय. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या दररोज जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्या जवळील शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा.